नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता मित्रांनो, आपण मालिकेमध्ये बघतो प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही लग्न झालंय आणि सायली त्यांचं लग्न थांबवण्याचा खूप प्रयत्न करते. सायलीला जसं की लगेच समजतं की प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही लग्न होतंय, पण मात्र घरच्या सगळ्यांनी, अख्ख्या सुभेदार फॅमिलीने सायली आणि अर्जुनपासून ती गोष्ट लपवून ठेवलेली होती. पण मात्र तरीसुद्धा एका फोनने मोठा धमाका करत सायलीला समजलेलं असतं की अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न होतंय. पण मात्र आता मित्रांनो, आपल्याला मालिकेमध्ये खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता जसं की प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही लग्न झाल्यानंतर अश्विन प्रियाला सुभेदारांच्या घरामध्ये घेऊन येतोय आणि जसं की प्रियाला घरी घेऊन येताच प्रिया मोठा धमाका करत सायलीच्या हात धुवून मागे लागणार. प्रियाला फक्त आणि फक्त सायलीची बरबादी आणि तिला फक्त सुभेदारांची प्रॉपर्टी हवी असते. आता आपण मित्रांनो पाहतोय की मालिका एकदम अशी सुंदर वळणावरती सुरू आहे. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांची लव्ह स्टोरी आपल्याला इथे दिसतीये. पण मात्र आता इथे खूप मोठा धमाकेदार ट्विस्ट येणार आहे. जसं की आता प्रिया माप ओलांडून सुभेदारांच्या घरामध्ये जाणार. तिचं पाऊल पडताच सुभेदारांच्या घरामध्ये एक वाईट सावट येतं. प्रियाच्या रूपामध्ये प्रिया आता सुभेदार फॅमिलीला अख्खं उद्ध्वस्त करून सुभेदारांची अख्खी प्रॉपर्टी हडप करणार. पण मग मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, प्रिया कशी आता सुभेदारांची बरबादी करणार हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. आता मित्रांनो, आपण पाहतोय की सायली कोर्टामध्ये पोहोचतच असते. पण आता सायली कोर्टामध्ये पोहोचते आणि ती थांबा असं जोरात ओरडते. पण मात्र आता सायलीला पोहोचण्यासाठी थोडासा उशीर झालेला असतो. तोपर्यंत अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांच्याही मॅरेज सर्टिफिकेटवरती सह्यासुद्धा झालेल्या असतात आणि प्रिया आता परमनंटली अश्विनची बायको झालेली असते. प्रिया आता तन्वी अश्विन सुभेदार झालेली असते. म्हणजेच की प्रियाच्या खोटारड्या भाषेत सांगायला गेलं तर ती आता प्रिया सुभेदार अशी झालेली आहे. मग त्याच्यानंतर प्रियाला तर ह्या गोष्टीचा भयंकर आनंद होतो आणि तिचं एक पाऊल पुढे तिच्या प्लॅनकडे पळतं. प्रियाला फक्त असं वाटत असतं की हा महिपत आणि नागोबा माझं आता काहीही बिघडवू शकणार नाहीये. म्हणजेच की त्या मला जशा धमक्या देत होत्या की तुझं सत्य घरच्या सगळ्यांना सांगेन, किल्लेदारला सांगेल, म्हणजे प्रिया तन्वी नाहीये हे सत्य मी सुभेदारांना सांगेल, असं महिपत आणि नागराज हे दोघे प्रियाला ब्लॅकमेल करत होते. पण मात्र आता प्रियाचं जसं की लगेच अश्विनबरोबर लग्न झालं तर त्याच्यामुळे आता नागराजला किंवा महिपतला प्रियाला काहीही बोलता येणार नसतं. त्यांना उलट प्रियाच्या पुढे पुढे करावं लागणार असतं, कारण की प्रिया ही त्यांच्या आता सर्वात मोठ्या शत्रूच्या घरी जाणार असते आणि प्लॅनसाठी त्यांना सतत आणि सतत प्रियाचीच मदत लागणार असते. म्हणून प्रिया ही गोष्टीचा मनोमन विचार करता भयंकर खुश असते. तर आता मित्रांनो, आपण मालिकेकडे वळूयात. सायली आता प्रियाचं लग्न थांबवण्यासाठी गेलेली असते, पण तोपर्यंत मित्रांनो खूपच उशीर झालेला असतो आणि प्रिया अश्विनचं लग्न झालेलं असतं. प्रिया त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते की ही कशी खोटारडी आहे, पण मात्र कल्पना, अश्विन, प्रताप सायलीचं काही ऐकत नाही आणि त्याच वेळेला अर्जुनसुद्धा तिथे कोर्टामध्येच असतो. अर्जुनसुद्धा तिथे पोहोचतो आणि तो सगळा तमाशा पाहता त्यालासुद्धा मोठा धक्काच बसतो. सायली त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण मात्र तेव्हा जर अर्जुनने सायलीचं ऐकलं असतं तर आत्ता अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न झालं नसतं. तर आता मित्रांनो, अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न झालं आणि ते परमनंटली नवरा बायको झालेले आहेत. आता याच्यासाठी सायली आणि अर्जुन हे दोघेही काहीही करू नाही शकणार. त्यांचे हात आता दगडाखाली आहे आणि त्यांनासुद्धा आता प्रियाला अश्विनची बायको म्हणून एक्सेप्ट तर करावंच लागणार. मग आता प्रिया मस्त गळ्यामध्ये हार घालून आता इकडे सुभेदारांच्या घरी येते. पूर्णाजीला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण प्रियाचा हा काळा चेहरा पूर्णाजी त्यांच्यासमोर आणखी तर काय आलेला नसतो. पूर्णाजीला प्रियाला समोर पाहता तर तिच्या आनंदाला पूर्ण उधाणच आलेलं असतं आणि पूर्णाजीने सुभेदारांच्या घरी प्रियाची पूर्ण स्वागताची तयारी केलेली असते. पूर्णाजी, प्रताप, कल्पना हे हाताने स्वतःच्या अंगावरती संकट ओढून घेत असतात. आणि बघा आता मित्रांनो, हे तिघेही जे जे मोठ्या मोठ्या बडाया मारतायत ना, ते म्हणजे तन्वी खूप चांगली आहे, तन्वी खूप गुणी मुलगी आहे, पण नंतर तीच गुणी तन्वी यांचे नको नको ते हाल करणार आहे. आता यांच्या चौघांची जी काही गंमत येणार आहे ना मित्रांनो, ती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्याला खूपच गंमत वाटणार आहे. तर मग आता जेव्हा प्रिया घरामध्ये येते तेव्हाच आता प्रिया आणि अश्विन यांच्या लग्नाला बरेच दिवस झाल्यानंतर प्रियाचं जुनं अफेअर आता अश्विन समोर येणार आहे आणि त्याच्यामुळेच आता प्रिया कशी आहे, प्रियाची लायकी काय आहे, तिचा खरा चेहरा अश्विन समोर तर येतच राहणार, पण मात्र अश्विनच्या डोळ्यावरती शेवटी प्रिया किती चांगली आहे तिच्या प्रेमाचा मुखवटा असणार. तर मग मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार आणि पुढे किती असे धमाकेदार ट्विस्ट येणार हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. Thank you.